रोजच्या वापरण्यातल्या मसाल्यांमध्ये भेसळ ओळखण्याचे हे सोपे उपाय नक्की वापरा. रोजच्या वापरण्यातल्या मसाल्यांमध्ये भेसळ झाली असेल तर ते कसे ओळखावे यासाठी घरात काही सोपे उपाय नक्की करून पहा. हळदमध्ये भेसळ ओळखण्याचा उपाय. एक ग्लास पाण्यात थोडी हळद टाका. हळद पाण्याच्या तळाशी साचली तर ती शुद्ध आहे, पण जर रंग पाण्यात मिसळून वर तरंगला तर त्यात भेसळ आहे. मिरपूडमध्ये भेसळ ओळखण्याचा उपाय. मिरपूड पावडरमध्ये पापडखार मिसळलेला असेल तर ती चवीला थोडीशी खवखवीत आणि खारट लागते. याशिवाय पाण्यात टाकल्यावर पापडखार वेगळा दिसू शकतो. धन्याच्या पुडीत भेसळ ओळखण्याचा उपाय. एका काचेच्या ग्लासमध्ये पाणी घ्या आणि त्यात धन्याचे पूड टाका. भेसळ असल्यास त्यात गेरू किंवा रंग मिसळलेला असेल आणि तो पाण्यात रंग सोडतो. हिंगामध्ये भेसळ ओळखण्याचा उपाय. हिंग जर शुद्ध नसेल तर तो वासातूनच ओळखता येतो. भेसळयुक्त हिंगाचा वास कमकुवत किंवा वेगळा असतो. लाल तिखटात भेसळ ओळखण्याचा उपाय. लाल तिखटात भेसळ असल्यास तो पाण्यात मिसळल्यावर रंग लगेच वर येतो. शुद्ध तिखट पाण्यात लगेच रंग सोडत नाही. गरम मसाल्यात भेसळ ओळखण्याचा उपाय. गरम मसाल्याचा सुगंध नेहमीच ओळखीचा आणि ताजा असतो. भेसळ असल्यास त्याचा सुगंध थोडा भिन्न किंवा कृत्रिम वाटतो. मिठात भेसळ ओळखण्याचा उपाय. मीठ पाण्यात टाकल्यावर पूर्णपणे विरघळते, पण जर भेसळ असेल तर काही अंश खाली साचतात.